Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. चिरमुऱ्यापासून आपण बरेच पदार्थ करतो, चिवडा करतो, भेळ करतो, सुशीला करतो. तर आज भन्नाट आणि अशीच एकदम छान जिभेला चव आणणारी कुरकुरीत अशी एक रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण हे पॅटीस करून बघूया. चला मग साहित्य आणि कृती बघू. तीन चार बटाटे आपण शिजत घालूया. दोन शिट्ट्यांमध्ये छान आपला मऊसूद बटाटा, कारण आपण सेपरेट बटाटा कुकरला लावला आहे त्यामुळे पटकन शिजून जाईल. तर बटाटे शिजल्यानंतर मस्त अशी भन्नाट एक रेसिपी करू. उकडून घेतलेल्या बटाट्यापासून आपण आज भन्नाट रेसिपी करणार आहोत. तर ती आहे चिरमुऱ्यांचं पॅटीस, कुरमुऱ्याचं पॅटीस म्हणा किंवा puffed rice patties म्हटलं तरी चालेल. मस्त अशी भन्नाट रेसिपी आज आपण करतोय, तर छान लागते, त्यामुळे मी म्हटलं आता तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथं मी दोन वाटी चिरमुरे घेतले, कोणतेही घ्या. त्यात आपण आता दोन चमचे हे बेसन ॲड करूया. आणि हे जे दोन बटाटे मी घेतलेत ते पूर्ण स्मॅश करून आपण घ्यायचे आहे. आणि त्याचबरोबर इथं मी चिरून घेतले कांदे, दोन मध्यम आकाराचे कांदे आणि ही थोडीशी कोथिंबीर. तर आता व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे मसाले पण ॲड करूया. तर इथे मी मसाले घातलेत, हळद घातली, लाल मिरची पावडर आवडीनुसार चवीनुसार, गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर, थोडेसे तीळ घेतलेत. त्याचबरोबर इथं अख्खे जिरे आणि ओवा. आता यात आपण चवीनुसार मीठ घालूया. मुलांसाठी मुलांच्या वेगवेगळ्या फरमाईशी असतात, आता काय करायचं म्हणून हा आता आपला आजचा मेनू. तर यात मी आता स्मॅश केलेला बटाटा घालते. यात आता स्मॅश करून हा बटाटा घातला आहे. आता आपण काय करायचं, हातानंच पूर्ण एकजीव करायचं आहे. पण त्याआधी एक दोन ते तीन चमचे पाणी आपण ॲड करूया, कारण आपले चिरमुरे जे आहेत पूर्णपणे कोरडे आहेत. त्याला थोडंसं भिजवण्यासाठी आणि बाइंडिंग येण्यासाठी आपण थोडं पाणी घालू. आता हे पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं, दाबत दाबत असं एकजीव करायचं. आणि वाटलंच फारच कोरडं बाइंडिंग बसत नसेल तर आणखी थोडंसं पाण्याचा हात घेतला तरी चालेल.
तर हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतले. आता बघा हे बाइंडिंग व्यवस्थित होते, तुम्ही बघू शकताय. तर आता काय करूया, तेल तापत ठेवायचं. आणखीन एक स्टेप ॲड करूया, म्हणजे क्रंचीपणा येण्यासाठी मदत होईल. आधी काय करायचं, याचे सगळे पॅटीस करून घ्यायचे. मी इथे थोडेसे शेवाया घेतलेत, रोस्टेड शेवाया ज्या आपण खिरीसाठी वापरतो त्या शेवाया. जर नसतील तर तुम्ही आपली बारीक झिरो नंबरची शेव घेतली तरी चालेल. आता आपण काय करूया, हे जे वडे आहेत, आपण पॅटीस तयार केलेलं आहे ते व्यवस्थित याच्यात कोट करू, म्हणजे सगळीकडे असं व्यवस्थित दाबून दाबून लावायचं. तर अशा पद्धतीनं आपण ह्या पॅटीसला शेवया लावून घेतलेल्या आहेत. दोन्ही बाजूने कोट केले, छान दोन्ही हातानं प्रेस करून ह्या दाबत आपण लावून घ्यायचं. आता तेल पण मी तापत ठेवले. तेल आधी हाय फ्लेमला तापवून घ्यायचं आणि नंतर फ्लेम त्याची मीडियम करायची, जेणेकरून काय होईल, आपलं जे पॅटीस आहे ते सुटणार नाही किंवा वरून फक्त कुरकुरीत आणि आत तसंच कच्चं राहू नये, यासाठी ही छान टिप. आता तेल तापलेलं आहे, एक एक सोडून घेऊया. आणि समजा जर शेवाया नसतील किंवा शेवसुद्धा अवेलेबल नसेल तुमच्याकडे आणि रेसिपी बघून तर पटकन खावी असं वाटत असेल, चिरमुरे, कांदा, बटाटा आणि मसाले तर घरी आहेतच. आणि पाण्याचा मी शिंतोडा जे चिरमुऱ्यांवर दिला तर दोन ते तीन चमचे इनफ झाला, म्हणजे जास्त गरज पडली नाही. चिरमुरे पटकन ओले होतात आणि मॉइश्चर तर बटाट्याचं आहेच, त्यामुळे जास्त पाण्याची गरज लागलेली नाही. आणि पाणी जर जास्त झाले तर क्रंचीपणा पण येणार नाही ना. ते जे मॉइश्चर आहे तेच वेपर व्हायला किंवा ते तळून निघायलाच वेळ लागेल, त्यामुळे क्रंचीपणा येणार नाही. तर आता आपण हे व्यवस्थित तळून घेऊ. छान सेट झालेले आहेत. आता एक बाजू पलटून घ्यायची आणि ह्या दुसऱ्या बाजूला पण तळून घ्यायचं मस्तच. आणि तेलात शेवया सुटलेल्या नाहीत, छान प्रेस करून घेतलं की मस्त त्यांना चिटकून राहतात. तर आता मी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर आता हे पॅटीस छान असे तळून झालेले आहेत, मी काढून घेते आणि इतरही तुम्हाला तळून दाखवते. चारचा चहा किंवा नाश्ता किंवा छोटीशी भूक जर असेल छोट्याशा भुकेसाठी मुलांसाठी एक उत्तम पर्याय आहे. आणि यात तुम्ही बाकीच्या पण भाज्या घालू शकताय बरं का, बटाटाच घातला असं नाही, शिमला तुम्ही बारीक चॉप करून किंवा किसून घालू शकताय, गाजर घालू शकताय, फरसबी घालू शकता, परत बीट घालू शकताय. भरपूर ऑप्शन आहेत जेणेकरून मुलांना मुलांच्या पोटात सहज आणि एकदम त्यांना एक टेम्पटिंग लुक मिळेल, बघताच खावं असं वाटेल, त्यासाठी हा एक छानसा पर्याय. तर आता हे तळून घेते आणि मस्तपैकी चहा आणि हे पॅटीस आपण सर्व करूया. मस्तपैकी चारचा चहा आणि हा कुरकुरीत असा नाश्ता तयार आहे. तर पॅटीस नक्की करून बघा, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त काय साहित्य गोळा करायची गरज नाही, त्यामुळे छान अशी ही रेसिपी मुलांसाठी. उन्हाळा आहे, मुलांना काहीतरी नवनवीन असावं असं वाटतं, त्यामुळे ही नक्की करून बघा, त्यांना खूप आवडेल. एवढं नक्की करून बघा, सगळ्यांनाच खूप आवडेल. आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि छान कमेंट टाका, रेसिपी कशा वाटतात त्याही कमेंट टाका आणि रेसिपी पूर्ण बघत चला, म्हणजे तुम्हाला रेसिपी समजून जाईल. अर्धवट किंवा फास्टमध्ये बघू नका. Thank you.